नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ. तर आम्ही आता गेलो होतो शेतामध्ये आणि पाऊस बंद झाला, दोन तीन दिवस झाले पाऊस बंद होता. तर दाजीनं आणलं खत वगैरे आणि मग खत टाकायसाठी आम्ही शेतात गेलो. तर आता केलं खत टाकायला सुरू आणि इकडं खत टाकून वगैरे आम्ही रिटर्न झालो. पटपट खत टाकून घेतलं आणि घरी निघायची वेळ झाली. कपाशी खूप मस्त वाढलेली आणि माल पण तुमच्या आशीर्वादानं छान आहे दिला, त्याच्यामुळं पूर्ण खत वगैरे टाकून झालं आणि आता घरी निघायची वेळ. आणि थोडं भेंड्या वगैरे घेतल्या, चवळीच्या शेंगा आणि शेपूची भाजी तर पूर्ण खराब झाली होती, पण नुसत्या चवळीच्या शेंगा आणि भेंड्या घेतल्या आणि घरी. तर आपली कपाशी कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यांना रामकृष्ण हरी आणि राम राम.